माजलगावात सूर्यतळ पर्व पुन्हा सुरू. जनतेकडून जंगी स्वागत, पेढे भरवत अन पुष्पगुच्छांचा वर्षाव करत केला जल्लोष. माजलगाव विशेष प्रतिनिधी. लोकशाही तंत्रच्या बातमीचा दणका आणि जनतेचा रेटा यामुळे माजलगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ यांची बदली रद्द होऊन ते पुन्हा कर्तव्यावर रुजू झाले आहेत. यावेळी माजलगावकरांनी त्यांचे केलेले स्वागत हे केवळ एका अधिकाऱ्याचे स्वागत नसून ते एका जनसामान्यांच्या नायकाचे स्वागत असल्याचे पाहायला मिळाले. शाल, श्रीफळ आणि पेढ्यांची मेजवानी. राहुल सूर्यतळ पोलीस ठाण्यात पाऊल ठेवताच शहरातील नागरिक, व्यापारी आणि विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतली. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी एकमेकांना पेढे भरून आपला आनंद व्यक्त केला. एका प्रामाणिक अधिकाऱ्यासाठी संपूर्ण शहर रस्त्यावर उतरते, हे चित्र माजलगावच्या इतिहासात पहिल्यांदाच पाहायला मिळाले. मी माजलगावकरांच्या प्रेमाचा ऋणी वजा राहुल सूर्यतळ. या अभूतपूर्व स्वागताने भारावून गेलेले पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ यावेळी म्हणाले की, माजलगावकरांचे प्रेम, जिव्हाळा आणि त्यांनी दिलेले सहकार्य यामुळेच मला पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. लोकांच्या या आपुलकीचा आणि विश्वासाचा मी सदैव ऋणी राहीन. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मी 24 तास जनतेच्या सेवेत हजर असेन. जनसामान्यांनी दिलेला हा प्रतिसाद माझ्या कर्तव्याची जबाबदारी अधिक वाढवणारा आहे. रुजू होताच ॲक्शन मोड, कर्मचाऱ्यांची घेतली तातडीची बैठक. केवळ स्वागत स्वीकारून न थांबता राहुल सूर्यतळ यांनी रुजू होताच तात्काळ ॲक्शन मोड धारण केला आहे. त्यांनी पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली. शहरातील चालू घडामोडींचा आढावा घेत प्रलंबित प्रकरणांची माहिती घेतली. कायदा व सुव्यवस्था कोणत्याही परिस्थितीत बिघडता कामा नये, असे स्पष्ट निर्देश देत त्यांनी कर्मचाऱ्यांना पुढील कामासाठी आदेशित केले. गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी आणि सामान्यांना न्याय देण्यासाठी सज्ज राहण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. एकूणच राहुल सूर्यतळ यांच्या पुनरागमनाने माजलगावात आनंदाचे वातावरण असून गुन्हेगारी विश्वात मात्र चांगलीच धडकी भरली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकशाही तंत्र न्यूज, माजलगाव.